भारतात एका मोटरसायकलचं मंदिर आहे यावर विश्वास नाही बसत आहे तर या स्टोरीवर पण तुमचा विश्वास बसणार नाही. पण एका बुलेटचं मंदिर कसं बनलं? एक रात्र आणि अशी रहस्यमय घटना घडली की एका बुलेटचं मंदिर बांधलं गेलं. बुलेट बाबाची ही स्टोरी नेमकी काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गोष्ट सुरू होते साधारण 3 दशकांपूर्वीपासून. 2 डिसेंबर 1988ची ती रात्र, थंडीचे दिवस होते. बांगडी गावचे ठाकूर जोगसिंगजी यांचा मुलगा Om Singh Rathod, ज्यांना प्रेमाने सगळे Om Banna म्हणायचे, आपल्या बुलेटवरून आपल्या गावी जात होते. गाडीचा नंबर होता RNJ 7773. रात्रीची वेळ होती, रस्ता रिकामा होता. Om Banna व्यवस्थित गाडी चालवत होते, पण अचानक चोटीला नावाच्या गावाजवळ एका वळणावर ओम बन्नांच्या बुलेटचा ताबा सुटला आणि ती थेट एका झाडाला जाऊन धडकली. अपघात इतका भीषण होता की ओम बन्नांचा जागीच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस तिथे पोहोचले. त्यांनी रीतसर पंचनामा केला आणि ती बुलेट उचलून पाली पोलीस स्टेशनमध्ये नेली. पोलिसांना वाटलं विषय संपला, पण खरा थरार तर आता सुरू होणार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पोलीस स्टेशनचा हवालदार ड्युटीवर आला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण पोलीस स्टेशनमधून ती बुलेट गायब झाली होती. पोलिसांनी विचार केला कोणीतरी नातेवाईक वगैरे येऊन ती बुलेट घेऊन गेले असतील किंवा मग चोरी झाली असेल. त्यांनी शोधाशोध सुरू केली आणि त्यांना ती बुलेट कुठे सापडली माहितीये? थेट तिथेच जिथे तिचा अपघात झाला होता, त्याच झाडाखाली. पोलिसांना वाटलं कोणीतरी मस्करी करतंय, म्हणून त्यांनी पुन्हा ती बुलेट पोलीस स्टेशनला आणली. यावेळी त्यांनी जास्त सावधगिरी बाळगली. बाईकमधलं सगळं पेट्रोल काढून टाकलं आणि तिला जाडजूड लोखंडी साखळदंडांनी कुलूप लावून बांधून ठेवलं. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच घडलं. साखळदंड तुटलेले होते आणि बुलेट पुन्हा 20 किलोमीटर लांब त्याच झाडापाशी उभी होती. पोलिसांनी कितीही प्रयत्न केले तरी ती बाईक सूर्य उगवायच्या आत आपल्या मालकाच्या मृत्यूच्या ठिकाणी जाऊन उभी राहायची. जेव्हा ही बातमी गावात पसरली तेव्हा लोक घाबरले नाहीत, तर त्यांनी याला ओम बन्नांचा चमत्कार मानलं. लोकांना समजलं की ओम बन्नांचा आत्मा आपल्या लाडक्या बुलेटमध्ये आणि त्यांना त्याच ठिकाणी राहायचंय. मग काय, गावकऱ्यांनी मिळून तिथेच एक मंदिर उभारलं, ज्याला आज Om Banna Dham म्हणतात. आजही ती बुलेट एका काचेच्या पेटीत सुरक्षित ठेवली आहे. पण लोक म्हणतात Om Banna फक्त मंदिरात नाहीत, या हायवेवर प्रवास करणाऱ्या कित्येक ड्रायव्हर्सने असा दावा केलाय की रात्रीच्या वेळी जेव्हा कुणाला झोप लागते किंवा कोणाचा अपघात होणार असतो तेव्हा एक तरुण बुलेटवर स्वार होऊन त्यांना सावध करतो. या मंदिराची प्रथा पण थोडी अजब आहे. भक्त इथे येऊन बुलेटला हार फुल तर अर्पण करतातच, पण ओम बन्नांना Bullet Raja प्रमाणे दारूची छोटी बाटली सुद्धा चढवली जाते. ड्रायव्हर्स आपल्या गाडीला इथला लाल धागा बांधतात, जेणेकरून त्यांचा प्रवास निर्विघ्न पार पडेल. लोकांचा असा विश्वास आहे की जेव्हापासून हे मंदिर बनलंय तेव्हापासून या डेथ झोन मधले अपघात खूप कमी झाले. पण तुम्हाला पण हा प्रश्न पडला असेल ना की पेट्रोल नसलेली इतकी जड बाईक साखळदंडांनी बांधलेली असून सुद्धा 20 किलोमीटर लांब कशी जाऊ शकते?
खरं तर हे अशक्य आहे, पण काहींचा यावर विश्वास आहे. तर काहींच्या मते ओम बन्नांच्या चाहत्यांनीच ती बाईक गपचूप तिथून हलवली असावी. स्थानिक लोक मात्र आजही रोहट पोलीस स्टेशनच्या त्या रजिस्टर किंवा पोलीस रेकॉर्डचा उल्लेख करतात, ज्यात या चमत्काराची नोंद असल्याचं मानलं जातं. आता यामागे दैवी शक्ती होती की मानवी हात, याचा ठोस उत्तर देणारा कोणताही व्हिडिओ पुरावा आज उपलब्ध नाही. राजस्थानातल्या लोकांसाठी Om Banna आजही त्यांच्या हायवेचे रक्षक आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा खरंच एक चमत्कार होता की आणखी काय? आम्हाला कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.